समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Ganeshwadi तालुका खटाव येथील सुपुत्र रमेश भिकू शिंगाडे यांनी ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे दैनंदिन ठेव प्रतिनिधी म्हणून उल्लेखनीय कामकाज केल्याबद्दल त्यांचा संस्थेच्या सातारा, सांगली, खंडाळा विभागातील सर्वोत्कृष्ट प्रतिनिधी म्हणून सातारा येथे झालेल्या शानदार सोहळ्यात विशेष सन्मान करण्यात आलाय. यावेळी संस्थापक विजी पवार, अध्यक्ष जिजाबा पवार, सर्व संचालक, मुख्य व्यवस्थापक लक्ष्मणराव चव्हाण, सातारा विभागीय व्यवस्थापक सुधाकर मोरे, सांगली विभाग प्रमुख श्री नावडकर साहेब, वडूज शाखा प्रमुख अनिल जगदाळे आदींसह कर्मचारी प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान या गौरवाबद्दल त्यांचा वडूज येथे येरळा परिवारातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेवक जयवंत पाटील, अनिल माळी, धनंजय क्षीरसागर, हरिभाऊ कुंभार, अरुण महामुनी उपस्थित होते. दरम्यान श्री रमेश यांच्या पत्नी सौ स्वाती शिंगाडे या गणेशवाडीच्या विद्यमान उपसरपंच आहेत. सध्या गावामध्ये तीव्र पाणी टंचाई आहे. गावातील सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी या शिंगाडे दाम्पत्यानं स्वखर्चानं टँकरनं मोफत पाणी पुरवठा सुरू केलाय. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नऊ लाख, कर्ज वितरण तीन कोटी आणि अठरा लाख, कर्ज येणे बाकी सहा कोटी आणि सव्वीस लाख.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश बिल्लारे आणि रविराज महामुनी, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.